मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला.
अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर Manoj Jarange Patil यांनी आज अंतरवालीत पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत जरांगे पाटलांनी मुंबईत आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. 28 ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर 29 ऑगस्ट 2025 पासून मुंबईत आंदोलन करणार आणि येताना एकतर विजयाचा रथ येणार नाहीतर अंत्ययात्रेचा, असा निर्धार जरांगेंनी बोलून दाखवलाय.
त्या मागणीवरती आजही ठाम येताना शेवटपर्यंत राहणार. त्याचं मूळ कारण असं आहे की मराठा आणि कुणबी एक आहे की ज्यावेळेस चर्चा सुरू झाली त्यावेळेस सरकारच्या वतीनं गिरीश महाजन साहेब आले होते.
या अगोदर जरांगे पाटलांनी 26 जानेवारी रोजी अंतरवालीत सामूहिक उपोषण केलं होतं. यावेळी 8 मागण्या सरकारकडे मांडल्या होत्या. तेव्हा भाजप आमदार सुरेश धस यांनी मध्यस्थी केली होती. त्यामुळे 8 पैकी 4 मागण्या मान्य करण्यात आल्या होत्या. लवकरच त्याची अंमलबजावणी करण्याचा शब्द सरकारकडून देण्यात आला होता. मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही, असा आरोप जरांगेंनी केलाय. सध्या शिंदे समितीचा अहवाल दिला आहे, तो सरकार स्वीकारणार असल्याचं समजतंय. मात्र नोंदी सापडूनही प्रमाणपत्र दिलं जात नसल्याचा आरोप जरांगेंनी केलाय. त्यामुळे ज्या नोंदी सापडल्या आहेत त्याची माहिती ग्रामपंचायतीच्या फलकावर चिटकाव्यात, गावात दवंडी देऊन माहिती द्यावी अशी मागणी जरांगेंनी केली. तसंच मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढा, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, आमच्यावरच्या केसेस मागे घेतल्या जाव्यात आणि हैदराबाद गॅझेट लागू करा, अशा 5 मागण्या जरांगेंनी केल्या आहेत. या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी 28 ऑगस्टच्या आत केली पाहिजेत, अन्यथा 28ला मुंबईत मला सोडायला मुलं येतील, त्यानंतर 29 तारखेला ते माघारी शेतीतली कामं करतील. माझ्या मुलांना जराही धक्का लागला तर कुणाचीच खैर करणार नाही. मुंबईमध्ये मी शांततेत आंदोलन करणार आहे. मुंबईत जाताना मी 2च गोष्टी घेऊन जाणार आहे, एक विजयाचा रथ आणि दुसरा अंत्ययात्रेचा रथ, असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. त्यामुळे आता सरकार काय भूमिका घेतंय हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.